नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आपण खुसखुशीत अशी palak puri बनवलेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सना परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. तुम्ही सुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीने palak puri पहिल्याच प्रयत्नात अगदी खुसखुशीत आणि टम्म फुगलेली अशी palak puri बनवू शकताय. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे रोज नवनवीन रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या रेसिपीज तुम्हीसुद्धा बनवू शकताय. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. palak puri बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर पालक घ्यायचा आहे. तो इथं मी स्वच्छ एक दोन पाण्यानं धुवून घेतलेला आहे निवडून, आणि काड्यासहितच आपल्याला इथं पालक घ्यायचा आहे, कारण तो आपण बारीक करून घेणार आहोत, किंवा मग तुम्ही चिरून घेतला तरी चालेल. आता इथं मी एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि जो आपण स्वच्छ धुवून निवडून घेतलेला पालक होता तो यामध्ये टाकलेला आहे आणि पाणी न घालता मिक्सरला हा आपल्याला बारीक याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर अतिशय बारीक अशी याची प्युरी बनवून घ्या, कारण आपल्याला नंतर त्याला गाळण्याची काहीच आवश्यकता नाही. तर इथं मी आपल्याला ज्या भांड्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे त्या भांड्यामध्ये हे तुम्ही काढून घ्या. इथं मी एका ताटामध्ये हे पूर्ण बारीक केलेला जो पालक होता तो काढून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी इथं मी ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचमध्ये अर्धी वाटी इथं मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच अर्धी वाटी इथं आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तिन्हीही पीठं तुम्ही समप्रमाणात घेऊ शकता किंवा मग कमी जास्तसुद्धा याचं प्रमाण करू शकता. आता इथं आपण ओवा, जिरं, कोथिंबीर, लसण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. याचं आपल्याला बारीक वाटण या पद्धतीने मिक्सरला बनवून घ्यायचं आहे आणि या जी पिठं घेतली होती त्यामध्ये हे पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही आता हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट पूर्णतः वापरले तरी चालेल. आता यामध्ये भरपूर असे आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ टाकल्यामुळे palak puri ही क्रंची लागते. आता एक चमचा इथं लाल मिरची पावडर वापरलेली आहे, पाव चमचा इथं हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे, तुम्ही पूर्णतः हिरवी मिरची वापरली तरी चालेल किंवा पूर्णतः लाल तिखट वापरलं तरी चालेल, पण थोडंसं यामध्ये लाल तिखट टाकल्यामुळे पुरी खमंग अशी लागते आणि कलरसुद्धा त्याला लालसर असा छान येतो.
आता आपल्याला सुरुवातीलाच पाणी यामध्ये न ॲड करता जे आपण पालकाची प्युरी बनवून घेतली होती त्यामध्येच हे पूर्ण आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पुढं कसं त्याचा पाण्याचा अंदाज येतो. आता थोडं थोडंसं पाणी करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कोणतीही पीठं तुम्ही मळत असताना एकदम त्यामध्ये पाणी न ॲड करता थोडं थोडंसं पाणी टाकून ते पीठ मळून घ्यायचं. म्हणजे कसं आपल्याला हवं तसं दाटसर म्हणा किंवा पातळसर ते पीठ मळलं जातं आणि आपल्याला पाण्याचा पण पूर्ण अंदाज येतो. इथं आपलं पूर्ण हे पीठ मळून झालेलं आहे. आता याला भिजत ठेवण्याची काहीच आवश्यकता नाही, लगेच तुम्ही पुरी याच्या लाटायला घेतल्या तरी चालतील. आता इथं बघा मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती छोटा एक पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता तुम्ही गोलसुद्धा हा लाटू शकता किंवा मग एक मोठी याची छोटी पुरी बनवून त्याचे चार चाकूच्या साह्याने किंवा मग चमच्याच्या साह्याने व्यवस्थित याचे चार पीसेसमध्ये कटसुद्धा करू शकता. तर त्याच पद्धतीनं इथं मी एक मीडियम साईजची छोटी एक पोळी लाटून घेतलेली आहे. पुरी ही आपण लाटत असताना जास्त जाडसरही नाही ठेवायची आणि जास्त पातळसरही नाही. तर इथं लाटून झाल्यानंतर आता मी त्याचे चार पीसेस केलेले आहे. तर इथं मी त्रिकोणमध्ये हे कट करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीनं नक्की तुम्ही palak puri बनवून बघा, अतिशय खाण्यासाठी चविष्ट खमंग अशी लागते आणि काहीतरी नवीन चटपटीत बनवल्यानंतर खायलासुद्धा सगळ्यांनाच आवडतं. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून म्हणजे सांगू शकताय. आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज नेहमीच बनवायला खूप सोपे असतात. इथं आता तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये भरपूर असं तेल टाकून घेतलं आहे. तळणीच्या पदार्थामध्ये थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं म्हणजे तो पदार्थ व्यवस्थित तळला जातो. आता तेलही आपलं गरम झालेलं आहे. आता ना जास्त हाय फ्लेमवरती ना कमी, मीडियम साईजच्या गॅसवरती आपल्याला या पालकपुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथं मी गोल न लाटता त्रिकोणी पीसेसमध्ये या पालकपुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर मी एका म्हणजे बॅचमध्ये या चार तळून घेतलेले आहेत. तुमचं जर जास्त कमी म्हणजे कढई मोठी असेल तर जास्तसुद्धा तुम्ही या पालकपुरीचे म्हणजे पीसेस तळून घेऊ शकताय. आपल्याला या पालकपुऱ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या म्हणजे खाण्यासाठी सुद्धा मस्त अशा खुसखुशीत लागतात. इथं बघा टम्म अशा वरती फुगून आलेल्या आहेत. तर आपल्याला व्यवस्थित आता या तेल नितळून याचं घ्यायचं आहे, म्हणजे जास्त त्या ऑइली बनत नाहीत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा पहिल्याच प्रयत्नात मराठवाडा किचनच्या पद्धतीने नक्की ही palak puri ट्राय करून बघा. अतिशय सोपी पद्धत आहे आणि खुसखुशीत पण अतिशय होते आणि तीळ टाकल्यामुळे दिसायला पण छान दिसते आणि खायला पण ही palak puri छान लागते. आणि जो आपण यामध्ये पालक ॲड केलेला आहे त्यामुळे पालकपुरीचा कलर हा हिरवा येतो आणि पालक हा आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतो.
तर इथं बघा तयार झालेली आहे आपली palak puri. तर तुम्ही ही palak puri प्रवासात म्हणा एक 4 ते 5 दिवस आरामात टिकते. ही palak puri तुमच्या आवडीनुसार तुम्ही सॉस, शेजवान चटणी किंवा मग वरणासोबतसुद्धा खाऊ शकता. तर इथे मी दह्यासोबत घेतलेली आहे. दह्यासोबत पालकपुरीची चव ही अप्रतिम अशी भन्नाट लागते. तर नक्की ट्राय करा. चला मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच भन्नाट काहीतरी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.